जरांगे पाटलांनी सर्वांनाच कामाला लावले. जरांगे पाटलांवर बेताल बरळणाऱ्यांची कमी नाही. त्यांच्या नावाची यादी तर कोपरापासून ढोपरापर्यंत तसेच चांद्यापासून बांद्यापर्यंत व्हायरल झाल्याची चर्चा आहे. पण या आकाश मंडपाखाली पृथ्वी तलावर कायनातमध्ये जरांगे पाटलांना सध्या तरी तोड नाही, बेजोड आहे. त्यांच्या नावाने बोटे मोडणारे, तोंड झोडून घेणारे, डोके आपटणारे कमी नाहीत. फक्त कोर्ट काही अंतरावर होते. मात्र या मुंबई मोर्चात कोर्टानेही हात घातला. गणपती उत्सव म्हणून शांतता भंग होऊ नये यासाठी काही तास आझाद मैदानावर जरांगे पाटलांना आंदोलनाला परवानगी देताना खरेच आपण सक्रिय असल्याचेच दाखविले. कोर्ट एवढे गतिमान केव्हापासून झाले आहे? मी लॉर्ड संतोष देशमुख आणि वैष्णवी हगवणे यांचे मारेकरी आजसुद्धा तुरुंगात बिर्याणीवर ताव मारत आहेत, मोबाईलवर चिटचॅट करत आहेत. मुंडे आणि अजितदादांना खुश करण्यासाठी हा सर्व डाव चाललेला आहे. ही शांततेत चाललेली क्रांती समजावी काय? महाराष्ट्रात मायभगिनींचे तरी जगणे रामभरोसे झाले आहे. जरांगे पाटलांनी संपूर्ण यंत्रणा गल्ली ते दिल्ली कामाला लावली आहे, केवळ एकट्या वाघाने. महाराष्ट्रात निवडून आलेल्या आमदार, खासदार, नगरसेवकांना सुद्धा विकास निधी सारख्या प्रमाणात मिळत नाही. विरोधी पक्षाच्या आमदारांच्या मतदारसंघातून टॅक्स, जी एस टी, कर वसुली थांबवली आहे काय? आता प्रत्येक क्षेत्रातून एक एक जरांगे पुढे येणार आहे. खादाड राजकारण्यांच्या आबरूचे लक्तरे वेशीवर टांगली जातील, चावडीवर लटकवली जातील. करा राखण आता तुम्ही त्यांची. मित्र, उद्धव ठाकरे यांची शिवसेना गेली तीन वर्षापासून फुटलेली आहे. त्यांचे सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख पर लटकलेले आहे. मग जरांगे पाटलांनी सरकारला साईड बाय करून सुप्रीम कोर्टालाच आणि हायकोर्टालाही स्पष्टपणे आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मराठा आरक्षण हे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टानेच लटकविलेले आहे. तुम्हाला मराठा आरक्षण देता येत नसेल तर सत्तावीस टक्के ओबीसीमध्ये बेचाळीस टक्के मराठ्यांना दहा टक्के आरक्षण जरी दिले तरी त्यांचा प्रश्न सुटल्याच जमा आहे. पण त्यासाठी एवढा वेळ काढूपणा का केला जात आहे? जरांगेंना एवढी पायपीट का करावी लागत आहे? त्यासाठी कायदे कमजोर पडले आहेत काय? कोर्ट तारीख पे तारीखच्या बाहेर यायला तयार आहे की नाही हे एकदा तरी त्यांनी सांगावे. जसं जरांगेंच्या आंदोलनाला एक दिवसाची मुदत देताना सक्रिय झालेल्या कोर्टाने ह्या बाबींकडे सुद्धा लक्ष दिले पाहिजे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.